Sawantwadi तालुक्यातील सोनुर्लीची जत्रा काही दिवसांवर ठेपली आहे. वेत्ये सोनुर्ली येथील रस्त्यावरील खड्डे बुजवण्याचे काम कंत्राटदारानं हाती घेतलं होतं. मात्र सदर काम केवळ माती टाकून तात्पुरती डागडुजी करण्यात येत होती. यावेळी सदर होत असलेल्या कामाला वेत्ये गावाचे जागृत सरपंच गुणाजी गावडे यांनी आक्षेप घेत सार्वजनिक बांधकाम विभागाला धारेवर धरलं. जोपर्यंत खडी आणि डांबर यांचं मिश्रण करून व्यवस्थितरित्या खड्डे बुजवले जात नाही तोपर्यंत कोणत्याही परिस्थितीत काम होऊ देणार नाही, असा आक्रमक पावित्रा सरपंच श्री गावडे यांनी घेतला. त्यानंतर बांधकाम विभागाने गावडे यांच्या सूचनेनुसार तात्काळ कंत्राटदाराला सदर घटनेची नोंद घेत योग्य पद्धतीने काम करण्यासाठी प्रवृत्त केलं.
विचारतो तुम्हाला, ही माती कोणी टाकायला सांगितली?
दरम्यान सरपंच गुणाजी गावडे आणि सोनुर्ली येथील संदीप गावकर यांच्या सजगतेमुळे आता या रस्त्याचं काम चांगल्या पद्धतीने होत असल्यामुळे ग्रामस्थांनी समाधान व्यक्त केलंय.
मालक कोण? नाव काय मालकाचं? चव्हाण कोण? गुरुकृपा कॉन्ट्रॅक्टर. काय सांगितलं तुम्हाला ही लाल माती टाकायला? पा पाऊस पडतोय सध्या, पावसाचे दिवस चालू आहेत माहिती आहे ना?
हा, थोडी थोडी लाल माती टाकायची थोडी.
मग पाऊस पडला तर या मातीचं काय होणार सांगा?
होतंय, चिखल होतंय, दिसतंय.
हा, मग?
चिखल काढते.